जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस शिपाई पदासाठी मुंबई शहर पोलीस शिपाई या पदासाठी ग्राउंड वेळापत्रक आलेलं आहे अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस. आणि बघू शकता मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी पुरुष उमेदवारांना बोलण्याबाबत. पुढे बघू शकता आपण जे ग्राउंडचे जे वेळापत्रक आहे ते केव्हापासून केव्हापर्यंत आहे, तर एक नऊ दोन हजार चोवीस ते सात नऊ दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस शिपाई या पदाचं ग्राउंडचं वेळापत्रक आलेलं आहे. आणि वाद्यवृंदाचं सुद्धा सहा आणि सात तारखेचं आलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघू शकता आपण एक तारखेपासनं तर सात तारखेपर्यंत जवळपास विद्यार्थी जर बघायला गेलो आपण तर साठ हजाराच्या वर विद्यार्थी हे बोलवण्यात आलेले आहे. म्हणजे एका दिवशी जवळपास सात ते आठ हजार विद्यार्थी बोलवण्यात आलेले असतील. बघू शकता आपण शेवटचा जो सिरियल क्रमांक आहे तो आहे चौसष्ट हजार सातशे अठ्ठावीस इतका आहे. ठीक आहे. आणि जर आपण हे बघायला गेलो फॉर्म क्रमांक तर किती आहे, दोन लाख एक्क्याऐंशी हजार आठशे चव्वेचाळीस इतका, म्हणजे जवळपास दोन लाख एक्क्याऐंशी हजार म्हणजे तीन लाखच्या आसपास इथे फॉर्म आलेले होते. पण सिंगल फॉर्ममुळे इथे जवळपास कमी फॉर्म आले असतील, म्हणजे कमी झालेले असतील फॉर्म. आणि इथे आपण जो नेक्स्ट व्हिडिओ आणणार आहे तो विद्यार्थी मित्रांनो कटऑफवर आणणार आहे. सेफ स्कोअर किती असणार आहे. काही तुम्ही म्हटलं की विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये आलेले आहेत की सर माझं ग्राउंड बत्तीस आलेलं आहे, मी क्वालिफाय होईल काय पुरुष उमेदवार, तर मी शंभर टक्के सांगतो हा विद्यार्थी कोणत्याही कास्टचा असो ई डब्ल्यू एस सोडून क्वालिफाय होणार नाही. याचं कारण म्हणजे आपण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि महिला उमेदवार तीसच्या आसपास मार्क असतील तर शंभर टक्के तुम्ही क्वालिफाय होणार आहे. ई डब्ल्यू एस पुरुष असो किंवा महिला असो, पंचवीस जरी असेल तुम्हाला तर तुमचे चान्सेस हे नव्याण्णव टक्के ते शंभर टक्के होणार आहे. महिला तर शंभर टक्के होणार आहे, पुरुष उमेदवारसुद्धा नव्याण्णव टक्के होऊ शकता. बाकी कास्टसाठी आपण नेक्स्ट व्हिडिओ आणणार आहे, कारण की खूप विद्यार्थी हे बत्तीसवर क्वालिफाय होईल असे मी काही इन्फॉर्मेशन ऐकलेली आहे, काही अपडेट बघितलेले आहे. तर माझ्या मते तर नव्याण्णव टक्के बत्तीसवाला कोणत्याही कास्टचा असो ई डब्ल्यू एस सोडून क्वालिफाय होणार नाही पुरुष उमेदवार. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच.